कांदा पिकवता पिकवता बनतो कांद्याचाच व्यापारी. बेल्हे रानमाळा गावचे महेंद्र शेठ उर्फ सोनाभाऊ गुंजाळ यांचा वाढदिवस मित्रमंडळींनी केला उत्साहात साजरा. रानमाळा गावचे महेंद्र शेठ उर्फ सोनाभाऊ बाबूराव गुंजाळ यांचा आज वाढदिवस असल्याने सर्व मित्रपरिवार, त्यामध्ये उद्योजक सचिन शेठ डावखर, युवा नेते मयूर शेठ गुंजाळ, युवा उद्योजक सागर शेठ लामखडे, मनुआप्पा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनुआप्पा पिंगट भोरे, राहुल शेठ शिरतर, निखिल शेठ घोडे, मयूर शेठ घोडे, अशोक शेठ वाघ, तानाजी शेठ कनसे, संजू शेठ नेरकर, सिद्धेश शेठ पिंगट, मंगेश शेठ मटाले, पप्पू शेठ गांजे हे सर्व मित्रमंडळी बेल्हे येथील तिरुपती बालाजी हॉटेलमध्ये एकत्र आले व सोनाभाऊच्या वाढदिवसाचा केक कापून त्यांना शुभेच्छाही दिल्या. सोनाभाऊ गुंजाळ हा शेतकऱ्याचा मुलगा असून कांदा व्यवसायामध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करणारा होतकरू तरुण असं त्याच्याकडे पाहिलं जातं. त्याचा वाढदिवस आज सर्व मित्रपरिवाराने उत्साहात संपन्न केला व त्याला भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
आज आमचे बंधू तुल्य सोनाभाऊ गुंजाळ यांचा आज वाढदिवस तिरुपती बालाजी नाश्ता सेंटर या ठिकाणी साजरा होत आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने बेल्हेगावचे युवा नेते सन्माननीय मयूर शेठ गुंजाळ, साकुरी गावचे युवा नेते संजू शेठ नेरकर, येडामाई फिटनेस मनुआप्पा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनुआप्पा बोरे, त्याचप्रमाणे आमचे युवा उद्योजक आळेफाट्याचे सागरभाऊ लामखडे, तानाजी शेठ कणशे, भैया घोडे, सागरदादा, निखिलदादा घोडे, सिद्धू भाऊ पिंगट, त्याचप्रमाणे अशोक शेठ वाघ, राहुल शेठ शिरतर, मंगेश शेठ मटाले हे सर्वच जण, त्याचप्रमाणे हे आमचे पप्पू शेठ गाडगे, पप्पू शेठ गांजे हे सुद्धा ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित राहिले. यांचं प्रथमतः मी सोन्याभाऊ मित्र परिवाराच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. आणि सोन्याभाऊबद्दल जर सांगायचं म्हटलं तर एक गरीब कुटुंबातून अतिशय काबड कष्ट करून आणि प्रामाणिकपणे पुढं आलेला हा पोरगा आहे. स्वतःचा आत्मविश्वास आणि स्वतःच्या कष्टावरती हा मुलगा आज कांदा व्यापार क्षेत्रामध्ये अतिशय मोठं नाव त्यांनी अल्प कालावधीमध्ये केलेलं आहे. भाऊंबद्दल अजून काय जास्त सांगण्यात काय हे नाही, कारण भाऊंचा फार मोठा असा व्यवसायाला अनुसरून असणारे सर्व मित्रपरिवार सर्वांसगळेच त्याचे संबंध अतिशय चांगले आहे. त्यानिमित्ताने या वाढदिवसाला सर्वजण उपस्थित राहिले. एक मनासारखा राजा, राजासारखे व्यक्तिमत्व, कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व आणि सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम, बेल्हेगाव असो किंवा रानमळा गावचं एक हे उभारतं नेतृत्व. त्याचप्रमाणे एक शिवनेरी संवादचे सर्वेसर्वा सन्माननीय गणेशजी चोरे, आमचे गुरुवर्य, हे सुद्धा या वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित राहिलेत. यांचंही मनपूर्वक आभार. आणि भाऊ, तुम जिओ हजार साल, साल के दिन हो 50,000.
हे आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात आमचे बंधुतुल्य मित्र, रानमाळा गावचे एक युवा नेतृत्व, आमचे सोन्याभाऊ गुंजाळ यांचा आज खरं तर 19 जून आज जन्मदिवस. हा जन्मदिवस साजरा होत असताना खरं तर सचिन शेटनी प्रास्ताविकामध्ये त्याची इत्थंभूत माहिती दिलेली आहे. अतिशय गरिबीच्या क्षेत्रात असलेलं हे कुटुंब, शेती व्यवसायाशी आईवडिलांचं असलेले एकनिष्ठ हे कुटुंब, खरं तर एक गरिबीच्या कुटुंबात जन्म झालेला सोन्याभाऊचा एक वयाच्या आज 24व्या वर्षात उद्योग क्षेत्रात खरं तर नव्याने पाऊल टाकलं. व बघता बघता तुमच्या आमच्या मित्रांच्या साक्षीनं त्यांनी उद्योग क्षेत्रात खरं तर एक नवं धाडसे तयार केलं व आज नाही म्हटलं तरी बेल्हे पंचक्रोशीत कांदा व्यापारी म्हणून प्रसिद्ध असलेला आमचा सोन्याभाऊ गुंजाळ. खरं तर 19 तारीख ही खूप मोठी भाग्याची तारीख आहे. खरं तर हा देखील भाग्यवान असेल की यांनी देखील शिवाजी महाराजांचा जन्म देखील 19 तारखेला झाला आणि आज सोन्याभाऊचा जन्म देखील 19 तारखेला झाला. खरं तर सज्जन शेटने त्याला उदंडावच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा दिल्यात. मी त्याला देखील शिवाजी महाराजांचं आचरण व शिवाजी महाराजांचा जसा जन्म झाला, त्यांनी जे त्यांच्या आयुष्यात जी प्रगती केली त्या प्रगती त्यांनी डोळ्यापुढे ठेवून त्याच्या जीवनात त्यांनी प्रगती करावी अशा सदिच्छा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा लहान भाऊ सोन्या भाऊ गुंजाळ. आता याच्याबद्दल सांगायचं म्हणजे तो पहिली गोष्ट, तो माझा लहान भाऊ हेच बास झालं, पण तो लहान असताना त्यांनी मला खूप सारी मदत केलेली आहे, याची जाणीव मला आहे. आणि त्याचा आज हा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसात मी त्याला शुभेच्छा देतो. आणि त्याच्यावर आम्ही त्याच्या वाईट काळात तर होतोच, त्याच्या चांगल्या काळात पण आम्ही सोबत राहू आणि याच्यापेक्षाही मोठा आणि चांगला काळ त्याच्याकडे त्याच्याबरोबर असावा, तो मोठा व्हावा ही आमची इच्छा, अपेक्षा, सदिच्छा. धन्यवाद.
सोन्या भाऊ यांचा वाढदिवस मोठ्या आनंदाने इथं तिरुपती बालाजी हॉटेलमध्ये साजरा झाला. सोन्या भाऊला त्याच्या आयुष्याचा भरभराट आणि प्रगती हो अशीच उंच उंच होत जावो.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व मित्रपरिवारांनी वेळात वेळ काढून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वेळ जमलेल्या सर्व मित्रपरिवाराचे मी आभार मानतो.